पण हाच कदाचित Bangladeshi असावा किंवा पाकिस्तानी असावा असं मला वाटायला लागलं आहे. कारण की आपलं निवेदन आपण दिलं, पण त्या निवेदनावर त्याचं उत्तर असं होतं की हे आमचे प्रोडक्ट नाही आहेत आणि हे त्यांनी रेंटवर दिलेलं आहे. पण त्या हरामखोराला हे कळत नाही की तुझ्या प्रॉपर्टीमध्ये त्यांनी रेंटवर घेतलेलं आहे, तर तुझा अधिकार आहे त्यांना बंद करायला सांगणं.
त्याला मजा येते कॉन्ट्रोवर्सी करायला. जर त्याला मजा येत असेल तर त्याचा माज आहे ना, भारतीय जनता पार्टीला कसा काढायला पाहिजे ते काढता येतं आणि आम्ही सर्व कार्यकर्ते सज्ज आहोत. त्याचा माज पण काढणार आणि त्याची जी गुरमी आहे ना की प्रोडक्ट विकणार, काही आम्हाला काही फरक पडत नाही.
हिरव्या पिलावळीच्या सोबत मांडीला मांडी लावून बसणारे जे लोक आहेत त्यांचा यांच्या मागे हात आहे का, याचा विचार आता करण्याची गरज आहे.
ह्याच्यासाठी आम्ही आता एक आंदोलन घेतलेलं आहे, पोलिसांना पण कळवलेला. जर का बोलते ह्याच्या पुढे ह्या लोकांनी जर नाही ऐकला तर ह्या फिनिक्स मॉलवरती कारवाई व्हावी, त्याची आम्ही पूर्णपणे म्हणजे पत्रव्यवहार करून तशी कारवाई करण्याची मागणी करणार. आणि जर त्याच्यानंतर देखील नाही ऐकलं तर त्यांच्या मॉल फोडण्याशिवाय आम्ही राहणार नाही, आमच्याकडे दुसरा पर्याय उरत नाही.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. Bangladesh मधील हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराविरोधात भारतीय जनता पार्टीने लोअर परळ फिनिक्स मॉल या ठिकाणी मोठं आंदोलन केलेलं आहे. मार्क स्पेन्सर आणि H&M या दोन शॉप्सवरती, ब्रँडवरती त्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे. या ठिकाणी आपण कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया घेतोय. बोला.
बोला. विषय असा आहे सर की या ठिकाणी Bangladeshi प्रोडक्ट विकले जातात. आम्हाला जेव्हा माहीत पडला त्यावेळेला भारतीय जनता पार्टी वरळी विधानसभेच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की 2 दिवसामध्ये हे प्रोडक्ट आम्ही सगळे बंद करू आणि काढू. त्याच्यानंतर देखील यांना असा माझा आला आहे की हे लोक अजिबात ते ऐकायला तयार नव्हते. ह्याच्यासाठी आम्ही आता एक आंदोलन घेतलेलं आहे, पोलिसांना पण कळवलेला. जर का बोलते ह्याच्या पुढे ह्या लोकांनी जर नाही ऐकला तर ह्या फिनिक्स मॉलवरती कारवाई व्हावी, त्याची आम्ही पूर्णपणे म्हणजे पत्रव्यवहार करून तशी कारवाई करण्याची मागणी करणार. आणि जर त्याच्यानंतर देखील नाही ऐकलं तर त्यांच्या मॉल फोडण्याशिवाय आम्ही राहणार नाही, आमच्याकडे दुसरा पर्याय उरत नाही. म्हणून आम्ही हिंदू लोकांबरोबर आहे आणि हिंदूवरती जे अत्याचार होतं त्याच्या निषेधात आम्ही जे काय करावं लागेल ते आम्ही करणार. आम्ही हे अत्याचार सहन करणार नाही आमच्या हिंदू बांधवांच्या.
मी यांना निवेदनं वगैरे दिलेलीत सर्व.
आमचं निवेदन आहे, तुम्हाला आम्ही सगळे पत्र दाखवू शकतो. पत्र सगळे आमच्या ऑफिसमध्ये पडलेले आहे, पोलिसांनाही निवेदन दिलेलं आहे आणि त्या H&M वाल्यांना आणि मार्क्स यांना पण आणि फिनिक्स मॉलला देखील आम्ही सगळ्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीची ही प्रवृत्तीच नाही आहे की कुठेतरी लफडा करायचा किंवा काय करायचं, पण आम्ही सगळ्या ठिकाणी सगळं जे काय रितसर आहे ते सगळं आम्ही करून बघितलं. पण त्याच्यानंतर जर देखील नाही ऐकत असतील तर भारतीय जनता पार्टी हा आंदोलन तीव्र करेल आणि यांचं मॉल फोडल्याशिवाय राहणार नाही. आमच्याकडे दुसरा पर्यायच उरत नाही आहे. मग
आता ते काय म्हणतात, नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं?
त्यांनी आता म्हणलेले की काय बोलता आम्ही 2 दिवसात बंद करू, पण ते आम्हाला दिसलं, आम्ही परवाच्या दिवशी परत गेलो पण ते चालूच होता, त्यांनी काय बंद केला नव्हता. मग त्याच्यानंतर आम्ही पोलिसांना निवेदन दिलं आणि त्याच्यानंतर काय बोलता आता आम्ही त्याच्यावरती कारवाई करणार आणि जर तोडफोड करावं लागली तर करणार, हे आमचा शब्द आहे.
मानकर साहेब बोला.
आम्ही एवढंच Bangladeशीवाल्यांना आव्हान करतोय आणि चेतावणी देतोय की तुम्ही जर तो अत्याचार आमच्या आई बहिणींवर जो चालू आहे, हिंदूंची कत्तल थांबवली नाही, आमचे तिकडचे स्वामी आहेत इस्कॉनचे चिन्मय स्वामी, त्यांची जर सुटका केली नाही लवकरात लवकर, ते आंदोलन एवढंच पेटत राहणार. आणि आम्ही तुम्हाला <laughs> इम्पोर्ट तो सर बंद करना ही है, लेकिन हम लोग ने अभी उनको हम लोग ने शांति से लोकशाही मार्ग से अभी हम लोग आंदोलन कर रहे हैं.
हाँ, वही चल
अगर 2-4 दिन के अंदर इन्होंने ये बिक्री बंद नहीं की तो हम लोग सबको चेतावनी दे रहे हैं कि पूरे देश में जितने भी Bangladeshi मुसलमान हैं, रोहिंग्या मुसलमान, उनको हम लोग हमारे देश में रहने नहीं देंगे.
हो जाएगा, लेकिन कायदा कानून होता है, उसके लिए टाइम जाएगा.
जितने भी हमारे फेरी वाले हैं, हम लोग उधर जाके उनको भी बाहर निकालेंगे देश के बाहर. और जितने भी इधर कंस्ट्रक्शन चालू है, हम लोग उधर भी गए थे, हम लोग सर्वे किया, जितने भी कंस्ट्रक्शन है उधर के मजदूर भी Bangladesh मुसलमान है, हम उनको भी यहाँ से बाहर निकालेंगे. तो हम लोग वापस चेतावनी दे रहे हैं कि जल्द से जल्द ये Bangladeshi बिक्री बंद होनी चाहिए. वंदे मातरम.
ह्याची सुरुवात होणार आहे. ज्या कोळी महिलांवरती, ज्या आपल्या कोळी भगिनी आहेत, जे मूळ मालक आहेत ह्या Mumbai चे, त्यांच्या पोटावर पाय देऊन हे जे घरोघरी Bangladeshi हे रोहिंगे जाऊन विकतात, हे पुढे पहिल्यांदा आम्ही बंद करणार आहेत. आमच्या आंदोलन सुरुवात इथून होणार आहे. जय श्रीराम.
आपल्या हिंदूंवर जो अत्याचार होतोय तो होऊ नये आणि त्याला जबाबदार आपण होऊ नये यासाठी इथे फिनिक्स मॉलमध्ये मार्क्स अँड स्पेन्सर आणि H&M हे प्रोडक्ट विकू नये आणि विकत असतील तर लोकांना कळत नसेल तर त्यांना जाणकारी देऊन की हे Bangladesh चे प्रोडक्ट आहे, हे घेऊ नये, यासाठी स्पेशली आम्ही इथे आलो होतो. आमचा निषेध आम्ही व्यक्त केलेला आहे. यानंतरही जर फिनिक्स मॉलवाला ऐकत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने आमचं आंदोलन करणार आहोत.
त्यांना आपल्या हिंदू बांधवांचा या फिनिक्स मॉलच्या मॅनेजमेंटला किंवा या दोन ब्रँडचं नाव घेतलं, यांना अभिमान वाटत नाही आहे का? काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं हा फिनिक्स मॉलचा जो मालक असावा, मला माहीत नाही त्याचं नाव काय आहे, पण हाच कदाचित Bangladeshi असावा किंवा पाकिस्तानी असावा असं मला वाटायला लागलं आहे. कारण की आपलं निवेदन आपण दिलं, पण त्या निवेदनावर त्याचं उत्तर असं होतं की हे आमचे प्रोडक्ट नाही आहेत आणि हे त्यांनी रेंटवर दिलेलं आहे. पण त्या हरामखोराला हे कळत नाही की तुझ्या प्रॉपर्टीमध्ये त्यांनी रेंटवर घेतलेलं आहे तर तुझा अधिकार आहे त्यांना बंद करायला सांगणं. याच्यानंतर ऐकत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने तीव्र आंदोलन करू.
साहेब, आपण सरकारमध्ये आहात, सर्वात जास्त आमदार आहेत आपले, हे आपलं ऐकत नाहीत म्हणजे हे काहीतरी विपर्यास वाटतो. कोण आहे यांच्या मागे?
मी माझ्या भाषणात सांगितलं की कसं आहे की इम्पोर्ट एक्सपोर्ट हा प्रकार जो आहे हा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येतो. आता ह्या गोष्टी एका दिवसात बंद होऊ शकत नाही. त्यासाठी सर्व निवेदनं सर्व प्रधानमंत्री साहेबांकडे, आमच्या गृहमंत्री साहेबांकडे, ह्या सगळ्यांकडे दिलेले आहेत. पण ह्याला जो वेळ लागतो आणि अशा ह्या वेळामध्ये कोणीही Bangladeshi प्रोडक्ट खरेदी करू नये हे आमचं निवेदन आणि आमचं ही जाणकारी लोकांना देण्यासाठी आम्ही इथे आलो होतो.
ताई बोला.
हिरव्या पिलावळीच्या सोबत मांडीला मांडी लावून बसणारे जे लोक आहेत त्यांचा यांच्या मागे हात आहे का, याचा विचार आता करण्याची गरज आहे. आज आम्ही इथे काय करायला आलो आहे, आम्ही हिंदूंमध्ये जनजागृती करायला आलेलो आहोत की जे लोक Bangladeshi प्रॉडक्ट विकतायत ते आपण नाही घेतले पाहिजेत. परंतु इथे त्यांची सिक्युरिटी आणि मॉलवाले सगळे असे काय आले जसे काय आम्हीच आतंकवादी म्हणून घुसतोय. तर या गोष्टीचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतोय आणि याच्या मागे जे कोण असतील त्यांना इशारा आहे की इथून पुढे आपल्या देशामध्ये जो हिंदू म्हणून राहतो आहे त्याने जगभरातले जे हिंदू आहेत त्यांच्यावर अत्याचार होत असतील तर बिना जागृती करता, जनजागृती करता आपण त्यांच्यासाठी उभं राहिलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये Mumbai ही आर्थिक राजधानी आहे, इथे येऊन तुम्ही पैसे कमावता आणि तुम्ही 2 मिनिटं त्यांच्यासाठी उभं राहू शकत नाही, तुम्ही त्यांच्यासाठी Bangladeshi प्रोडक्ट बंद करू शकत नाहीत. या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत आज.
इथं हा मॉल आहे ना, मुळातला मला असं वाटतं हा Bangladesh मध्ये आहे, त्यांना असं वाटतंय मालकाला. त्याच्या आधी आहे ना लहान पोरांना दारूची पार्टी करत होते, त्याचा आम्ही कंप्लेंट केली, पोलिसांनी कारवाई केली, तरी तो मॉलवाला सुधरत नाही. त्याच्या आधी जारामध्ये पाकिस्तानी प्रोडक्ट विकले जात होते, त्याचा पण निषेध केला गेला, तरी तो सुधारला नाही. आता Bangladeshi, त्याला मजा येते कॉन्ट्रोवर्सी करायला. जर त्याला मजा येत असेल तर त्याचा माज आहे ना भारतीय जनता पार्टीला कसा काढायला पाहिजे ते काढता येतं. आणि आम्ही सर्व कार्यकर्ते सज्ज आहोत, त्याचा माज पण काढणार आणि त्याची जी गुरमी आहे ना की प्रोडक्ट विकणार, काही आम्हाला काही फरक पडत नाही. कारण ते मार्क्स अँड स्पेन्सरमध्ये आम्ही गेलेलो सांगायला की साहेब कशाला विकताय Bangladesh प्रोडक्ट, नका घेऊ ना, आम्ही हिंदू म्हणून हिंदूंवर जे गोष्टी होत आहेत त्याचा निषेध म्हणून तुम्ही बॉयकॉट करून टाका ना, त्याच्यानं त्यांना पण कळेल की आज हिंदूंविरोधात जर कोणी काय केलं त्याचं उत्तर काय मिळू शकतो, आपलं फायनान्शियल जे गोष्टी मिळतात ते नाही मिळणार आपल्याला. तो काय बोलतो, मी अभिमानाने 40% आमचे प्रोडक्ट मार्क्स अँड स्पेन्सरमध्ये Bangladeshi आहे. तर आम्ही त्याला प्रश्न विचारला की हे Bangladesh मध्ये आहे का की हिंदुस्थानामध्ये आहेत? आम्ही हिंदू भाव जे भावकी आमची हिंदू भाव बहीण तेच घेतो ना प्रोडक्ट. आणि त्याच्यामुळे ते लोक काय करतात, हे जिहाद चालू केलेलं आहे. आणि ह्या जिहादच्या माध्यमातून आज Bangladesh म्हणजे जे हिंदू सोबत जे घडतं आहे त्याच्यात कुठे ना कुठे आमचं पण काय योगदान होत आहे का, त्या निमित्ताने आम्ही बॉयकॉट करतोय. H&Mला बॉयकॉट, मार्क्स अँड स्पेन्सरला, डीकॅथलॉनमध्ये पण Bangladeshi प्रोडक्ट विकले जात आहेत. त्यामुळे जिथे जिथे Bangladeshi प्रोडक्ट विकले जाणार तिथे तिथे हिंदू लोक बायकॉट करणार. आणि कुठल्याही पक्षाचं काम करण्याच्या आधी आम्ही हिंदू आहोत आणि अभिमान आहे की आम्हाला हिंदू हो आणि गर्व से कहो हम हिंदू आहे. तर त्यामुळे आम्ही हिंदू आहोत. हिंदूंबरोबर कोण पण काय करत असेल त्याचा निषेध भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक एक कार्यकर्ता आणि ते कार्यकर्ता म्हणून आम्ही सर्व करत आहोत. जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी संतप्त झालेले होते. फिनिक्स मॉलच्या विरोधात अजून उग्र आंदोलन करू, वेळेला आम्ही तोडफोड करू असं देखील थोड्या वेळापूर्वी काही कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील लागलेला आहे. या ठिकाणी वातावरण गरम झालेलं आहे. कुठेतरी यापुढे Mumbai त देखील अशी आंदोलन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या भारतीय जनता पार्टीने वरळीतून या विषयाला वाचा फोडलेली आहे असं दिसतंय. आपण संपूर्ण परिस्थिती पाहिलेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.